हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी रोज रोज छान अशी तुम्हाला रुटीन ब्लॉग शेअर करते. त्याचबरोबर म्हटलं चला एक आगळा वेगळा ब्लॉग काल शेअर करावा. तसाच तर मग मी विचार केला आणि तुमच्याशी ना एक छान असा कपाटाचा टूर दिला. तर खूप असा साधा सिंपल आहे, त्याच्यामध्ये काहीही नाही आहे. खरं सांगते, जसं मी ऑर्गनाईज केलं तसंच तुम्हाला दाखवलं, म्हणजेच आपली जे काही रियालिटी आहे तेच मी तुमच्याशी शेअर केली आणि त्याला इतका छान प्रतिसाद मिळाला ना, खरंच खूप सगळ्यांच्या मनापासून आभार. तर म्हटलं चला आणखी एखादी रुटीन ब्लॉग शेअर करण्यापेक्षा आपण ना एखादी असा छान असा युजफुल, त्याच्याहीपेक्षा युजफुल, कारण आता मुलांचे स्कूल संपले तर आपले खर्च जे आहे ते डबल वाढतील, कारण मुलं आपले स्कूल संपल्यावर डबल दुसऱ्या क्लासेसमध्ये जाईल. आणि माझ्याही डोक्यामध्ये तोच विचार चाललेला होता की स्मितूची आता स्कूल आहे, त्याची ॲडमिशन कशी करायची, त्याचा आपलं घर खर्च कसं मॅनेज करायचं, कारण जसं जसं आपण समोर समोर जातो ना लाईफमध्ये तसे तसे आपले खर्च जे आहेत ते डबल डबल वाढायला चालू होते. तर याच्या आधी मी जो काही घर खर्च शेअर केला तसाच आहे, बाकी मी सगळ्या ज्या काही गरजा आहेत त्या जशाच ठेवल्या, फक्त जे काही आहे थोडंसं इन्व्हेस्टमध्ये चेंज झालं आहे किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये चेंज झाला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, बॅक कॅमेराने पहिले बघून घ्या काय आहे, कसं आहे, कशा प्रकारे मी लिहिलं, कुठे कुठे काय काय सेव्ह करते आणि त्याच्यानंतर ना मी तुम्हाला एक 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 जे आहे कशा पद्धतीने मी मॅनेज करते, काय काय घेते, कुठे कुठे साठवते, कुठे कुठे काय काय आणते, त्याच्यानुसार मी लाईफमध्ये इतकं छान सक्सेस मिळवत आहे. तर तुम्ही नक्की या टिप्स फॉलो करू शकता. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ना तुम्ही आता बघितलं असेल की जो मी आता तुम्हाला दाखवलं बॅक कॅमेराने, तर त्याच्यामध्ये कळून आलं असेल की आता आपलं जे काही आहे इन्कम ते किती आहे, काय आहे. आता एक्झॅक्ट तर नाही सांगू शकत, पण याच्यावरून तुम्हाला अंदाज लागलेला असेल. तर असं प्रत्येकीचं सेम असणार असं नाही आहे, कुणाचं कमी असेल किंवा कुणाचं जास्त असेल.
कुणाला स्वतःचं वगैरे घर असेल किंवा कुणी रेंटने असेल किंवा मग कुणी आमच्यासारखं क्वार्टरमध्ये असेल, बऱ्याचशा अशा असतात. कारण सगळ्यांची लाईफस्टाईल ही सगळ्या वेगवेगळी असते, सगळ्यांची सेम ही नसतेच. तर कुणी 10,000तही घर चालवतो आजच्या तारखेला, किंवा कुणी 1 लाख कमवून पण 1 रुपयाही इन्व्हेस्ट नाही करत असेही असते, कारण त्यांना मग तेवढ्या पैशाची किंमत नसते अशासारखं. तर असो आपलं इथे मी सांगत आहे आता. तर सगळ्यात पहिले इथे बघा, बॅक कॅमेराने दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. तर सगळ्यात पहिले आहे किराणा. किराणामध्ये 5,000 रुपये मी लिहिलेलं आहे. तर याच्यामध्ये कसं आहे काय आहे ते मी आता डिटेल्समध्ये सांगते. तर तुम्ही आता दाखवलं मी तुम्हाला की किराणामध्ये मला 5,000 रुपये लागते. तर 5,000 रुपये कसे आणि काय, तर सगळ्यात आधी गहू जे आहे ती मी मंथली म्हणजे इयरली आणून ठेवते, मंथली नाही, गहू जे आहे ते इयरली आणून ठेवते. तर गव्हाचं जे काही आहे ते आम्ही तेव्हाचं तेव्हा ते करतो. म्हणजेच अहो जे आहे ते शेती करतात हे सगळ्यांना माहीत असेल. आता जुने जे आहे नेहमीपासून बघत आहे सुरुवातीपासून त्यांना माहीतच असेल. तर जेव्हा आमचं शेतीचं काही इन्कम येते त्याच्यातून मग आम्ही गहू जे आहे ते इयरली घेतो, म्हणजे तो खर्च आमच्या किराणामध्ये लागत नाही. प्लस जेव्हा तांदूळ निघते तेव्हा तांदूळ पण आम्ही तसंच करतो, कारण तांदूळ हा दिवाळीच्या आसपास निघतो मार्गशीर्षच्या जवळ, तर तेव्हाही आमचं एक पीक येते, त्या पिकातून आम्ही तांदूळ पण घेऊन ठेवतो. म्हणजे बाकीचं जे काही येणारं आहे आता शेतीचं जेवढं काही येते इन्कम त्याचं काय करते हे तर मी सांगणारच आहे, कारण सगळं पॉईंट टू पॉईंट घेत आहे. पण एका इन्कममध्ये म्हणजे जेव्हा उन्हाळ्यात 2 वेळा पिकं घेतात शेतातले, तर एक वेळा म्हणजे आता मध्ये जे पेरणी होते ते दिवाळीपर्यंत पूर्ण वीकवाक होते. तर वीकवाक झाल्यावर त्याचं काय करते हे तर मी नंतर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, जेव्हा तेव्हा शेतीचा टप्पा येईल तेव्हा. पण त्या पिकातून आम्ही काय करतो, जेव्हा मार्गशीर्ष लागतो तेव्हा ना ते पीक येते आणि ते विकल्याही जाते. तर त्याच्यातला थोडासा हिस्सा म्हणजे जे काही एक्स्ट्राचे पैसे असतात ते पैशांवरून आम्ही तांदूळ घेऊन ठेवतो पूर्ण वर्षभराचे. तांदळाचा प्रश्न हा पूर्णपणे मिटला जातो. आता वर्षभर तांदूळ काही विकत आणावा लागत नाही, म्हणजे त्याचं जे हे आहे ॲड याच्यामध्ये आपल्या होत नाही किराण्यामध्ये. तर तांदूळ तशा पद्धतीने घेतो आणि गहूसुद्धा उन्हाळ्यामध्ये येतात, तर गहूचं पण आम्ही उन्हाळ्याचं पीक जेव्हा विकले जाते तेव्हा ते इकट्ठा घेऊन ठेवतो. आणि बाकी डाळीचा प्रश्न आला, कारण किराण्यामध्ये गहू, डाळ, तांदूळ ह्या सगळ्या गोष्टी येतात. ज्वारी वगैरे जास्त काही लागत नाही, पण डाळी जर विचार करायला गेलं तर डाळी ह्या भरपूर लागतात. तर चण्याची डाळ, तुरीची डाळ ह्या डाळी ज्या आहेत त्या मी स्वतः घरी बनवते. आम्ही दोघं मिळून घरी बनवतो, आपल्या क्वार्टरवर बनवतो, इथेच बनवतो आणि खूप दिवस साठवून ठेवतो. त्या कशा बनवायच्या, कशा साठवायच्या याचेही छान छान असे व्हिडिओ तुम्हाला येतील. फक्त अहोंना थोडं सुट्ट्यामधून नाही मिळत आहे त्याच्यासाठी मी थांबलेली आहे, कारण एकटीला सगळं काही मॅनेज होत नाही. आणि मुलं आहे हे तुम्हाला माहीतच आहे, तर मुलांना घेऊन एकटीला मॅनेज होत नाही, त्याच्यासाठी थोडंसं दिवसासाठी आता मी त्या गोष्टी स्किप केल्या आहे. सगळं काही आणून आहे, मटेरियल आणून आहे, पण कधी करायचं आहे हे थांबलेलं आहे. तर चला आता तर 5000त काय काय येते, तर तेलाचा पिपा येतो. तेलाचा पिपा मला जवळजवळ 2.5 महिने चालतेच चालते, पक्का 2.5 महिने हा तेलाचा पिपा चालतो. 2.5 ते 3 महिने हा टोटल चालतो. तर साखर झालं, रवा, त्यानंतर शेंगदाणे, डाळिया, सगळ्या ज्या काही गोष्टी ऑल टोटल ज्या काही आपल्या किराणा मालात येतात, मुलांचे बिस्किट, ड्रायफ्रूट, ह्या सगळ्या गोष्टी किराणा मालात म्हणजे 5000मध्ये बसवल्या जाते. त्याच्यातूनही वाचते, कारण तेलाचा पिपा हा प्रत्येक महिन्याला आणावा लागत नाही. पहिले मी कसं करायची, अल्टर करायची, म्हणजे 3000 रुपये तरी ठेवायचे किराण्यासाठी. मग या महिन्यात 3000चं आणायचं, मग पुढच्या महिन्यात, मग तेव्हा तेवढं काही त्यानुसार तेव्हा चालायचं. पण आता मुलं कशी मोठी झाली, तर सगळे दोघंच्या दोघंही खा प्यायला लागलेले आहे व्यवस्थित, तर दोघांना व्यवस्थित पुरेसं मिळालं पाहिजे या हिशोबाने ना बरोबर 5000 रुपये टाकलेले आहे मी किराण्यासाठी. तर 5000तून कधी कधी वाचतात, कधी कधी एक्स्ट्रा लागू शकते, पण मंथली 5000 देऊन ठेवलेले आहे, तेवढे जात नाही. त्याच्यातले वाचले तर मग मी असं साईडला बॉक्स करून ठेवलेला आहे, इथे बॅक ते वाचलेले पैसे असं मी इथे 5000तून वाचले की इकडे असं इथे असं लिहून ठेवते, किती वाचले, काय वाचले. त्यानंतर भाजीपाला आणि फळे. आता इथे सगळं एक एक रुपयाचं विकत आणावं लागतं. इथे आपली काही शेतीवाडी वगैरे नाही आहे, आपण राहतो इकडे, त्यामुळे शेतीचा काय आपल्याला इथे आधार होत नाही. फक्त शेतीचं आपलं पीक येते, ते विकल्या जाते आणि त्याचं मग जे काही आहे ते इन्कम त्याच्यातून मग कर्ज वगैरेमध्ये भरल्या जाते. पण गावाकडे असलं तर थोडंसं शेतीचा थोडासा हातभार होतो, भाजीपाला म्हणा किंवा कुठलं काही काही येतेच आपल्याकडे भाजी, म्हणजे असं शेतातलं थोडंफार जे काही असते सीजनेबल ते शेतातलं येते. पण इथे तेवढं काही नाही आहे, एक एक रुपयाचं सगळं काही विकत आणावं लागते. त्यासाठी भाजीपाल्याला हप्त्याचे 500, त्याच्यातच फळंसुद्धा आले, तर 500 रुपयामध्ये भाजीपाला आणि फळं, कारण नॉनव्हेज पण खाल्ल्या जाते, त्याच्यामुळं भाजीपाला 5 दिवस लागतो आणि 2 दिवस नॉनव्हेजमध्ये गेल्यासारखं जातो. तर हप्त्याचे जरी 7 दिवस असेल तर आता एवढं तर नाही आपण काढू शकत बजेट प्रत्येक गोष्टीचं, एकदम असं एक एक दिवसाचं नाही निघत. पण हप्त्याचं जर बघायला गेलं तर 500 भाजीपाल्यासाठी जातात आणि त्याच्यातून मग महिन्याचं कॅल्क्युलेट केलं तर 2000 रुपये महिना भाजीपाला प्लस फळं. तर किराणा झाला 5000चा, भाजीपाला आणि फळं झाले 2000चे, आणि नॉनव्हेज म्हटलं तर 1500, कारण मटणच पसंत केलं जाते असं नाही आहे, कधी चिकन होते, कधी अंडे होते, कधी फिश होते. तर नॉनव्हेज म्हटलं तर सगळं प्रकार येतो, मटण, मच्छी, अंडे, चिकन, तर अल्टरनेट केल्या जाते आणि बरोबर 1500 रुपयामध्ये बसते. कधी कधी तर तेही नाही राहत. आता श्रावण आला, मार्गशीर्ष आला, ह्या महिन्यामध्ये आम्ही अजिबात खात नाही. यावेळेस तर अधिक पण पाळला होता, पण श्रावणमध्ये मार्गशीर्षमध्ये हा खर्च वाचतो. पण मंथली तसं बघायला गेलं तर 1500 ते 2000 लागते, पण ॲप्रॉक्स 1500 हे जातात. त्यानंतर दुधामध्ये काही एक्सक्यूज नाही आहे, दूधमध्ये 1800मध्ये जाणे म्हणजे जाणेच, कारण 60 रुपये लिटरचं दूध घेतो, कुठे कुठे आहे 40चं, पण खूप पातळ येते. मग आपण मुलांसाठीच एवढं वाचवतो, आपण मुलांसाठीच करतो, मग त्यांच्यासाठी 20 रुपयाचा कशाला विचार करायचा, म्हणूनच बरोबर 60 रुपयाचं लिटरप्रमाणे दूध घेते आणि त्याचं जर कॅल्क्युलेशन मंथली काढलं तर 1800 होतात. तर आता किराणा झालं, भाजीपाला झालं, नॉनव्हेज झालं, दूध झालं आणि लाईट बिल 1000 रुपये टाकलेले आहे. त्याच्यातून वाचतात, नेहमीच वाचते. कधी कधी 450 रुपयेच लाईट बिल येतो, कारण आता घरात बघायला गेलं तर आम्ही मोजून 4 लोकं आहो आणि एकाच रूममध्ये राहतो. TV जर बघायला गेलं तर फक्त TV आहे आमची, 8 ते 10च्या दरम्यान चालू असते, त्याच्यानंतर कधीच चालू नसते. आणि दुपारी 1 तास जेवताना TV लागते, बाकी TVचा काही तेवढा खर्च नाही आहे. म्हणून मग लाईट जे आहे ते संध्याकाळच्या वेळेला. आणि घरात मोजून 4 लोक आहो, एकाच रूममध्ये असतो, फॅन पण एकच चालू असते. फक्त आता मी इथे एडिटिंगला बसते तेव्हाही पंखा बंदच असतो, लाईट वगैरे चालू ठेवतो. पण बघायला गेलं तर पूर्ण टोटल 500 बिल येते, 500च्या वर येत नाही. पण आता उन्हाळा आहे, कूलर वगैरे आहे तर थोडंसं येते कमी जास्त, पण 1000च्या वर जात नाही मोस्ट ऑफ. आणि त्यानंतर बघायचं तर DTHचं रिचार्ज जरी TV बघत नसेल पण थोड्या वेळासाठी तरी लावतो, त्याच्यामुळे 350 रुपये हे रिचार्ज टाकल्या जाते, कारण मुलांना सारखं मोबाईल नाही देता येत. आणि माझा मोबाईल मी एडिटिंगला घेते, शूटला घेते आणि माझा देऊच नाही शकत, यांच्याच कामी असते, हे तर देणं शक्यतो टाळतेच. त्याच्यामुळे मोबाईल हे TV जे आहे ना, TV आम्ही 350 रुपये रिचार्ज टाकतो, जेणेकरून मुलं जे आहे ते त्याच वेळेमध्ये कार्टून बघतात जेव्हा आम्ही TV चालू करतो तेव्हा. त्यानंतर मोबाईलचं रिचार्ज 750 रुपयाचं 3 म्हणजे 755 असं काहीतरी आहे रिचार्ज, तर 3 महिन्याचं असते ते, तर 750 रुपयाचं एकाला, तर 3 महिन्याचं दोघांना 1500 रुपये, तर 500 रुपये मंथली असं. आता ह्या रिचार्जमध्ये काहीच वाचत नाही, बरोबर 500 रुपये महिन्याचे हे काढून ठेवावंच लागते. आणि गॅस सिलेंडरचं 1000 रुपये टाकलेले आहे, महिन्याचं काही सिलेंडर लागत नाही, 2 महिने हे चालतात, म्हणजे अल्टरनेट महिन्यामध्ये आणावं लागते, म्हणून 1000 टाकलेले आहे. आता प्रत्येक महिन्याचे 1000 1000 1000 जर असे केले तर तेवढे काही सिलेंडर आपल्याला लागत नाही, वर्षाचे भरपूर कमी लागते, म्हणून 1000 रुपये सिलेंडरचे टाकले, पण तेवढे लागत नाही. तर याच्यातले कधी कधी एका महिन्यानुसार अल्टरनेट असे 500 600 असे वाचतात. आणि त्यानंतर रेंट HRA जो आहे तो आम्हाला इथे नाही लागत आहे, कारण आम्ही राहतो क्वार्टरमध्ये, तर HRA आमचा कटून येतो. जे काही क्वार्टरमध्ये राहत असतील ज्यांना माहिती आहे HRA काय असतो, तर क्वार्टरचं जेव्हा आपले पगार होतो तेव्हा HRA म्हणून आपल्या पगाराच्या पेमेंट स्लिपमध्ये HRA हे आपल्या कटल्या जाते आणि HRA कटूनच आमचा पेमेंट होतो, त्याच्यामुळे रेंटही नाही लागत आणि HRA सुद्धा नाही लागत. तर आता इथे मी 0 टाकलेलं आहे, पण आम्हाला आधी बरोबर 5000 रुपये काढून ठेवा लागत होते जेव्हा नागपूरला होतो तेव्हा.
तर त्याच्यामुळे आता मी VC चालू केलेली आहे. आपला की रेंट वाचतो म्हणून मग तेवढ्या पैशाची मी VC चालू केलेली आहे. आणि त्यानंतर तुमचे दादा जे आहे ते शेती करतात आणि ट्रॅव्हलिंगचं आमचं नाहीच्या बरोबरीतच असतेच. शक्यतो आम्ही दिवाळीकडे गावाला जातो, एक वेळा उन्हाळ्यात जातो आणि जमलं तर याला जातो राखीला. तर 3 ते 2, 3 आणि खूपच खूप 4 वेळा असं होते, पण नाहीच जात. त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंगचे 2000 टाकलेले आहेत, तर हे यांनाच लागतात 2000 रुपये महिन्याचे. तर इतर खर्च जर तुम्ही टाकत असेल तर 2000 रुपये इतरमध्ये टाका. आणि मी तर ट्रॅव्हलिंग टाकलेलं आहे आणि आमचे जातेच जाते, कारण जरी ट्रॅव्हलिंग नाही झाली तर इथून पैसे आम्हाला पाठवावं लागते गावाकडे शेतीसाठी, कारण कुठलं औषध फवारायचं आहे, पाणी वालायचं आहे, ह्या गोष्टीसाठी पैसे लागतात. तर मग हे 2000 रुपये तिकडे जाते. आणि त्यानंतर शिक्षण आणि हे जर इतरमध्ये जरी आमचं नाही गेले तरी हे काही सेव्ह होत नाही, हे पैसे आम्हाला गावाकडे पाठवावं लागते सासूबाईसाठी तरी. आणि शिक्षण आणि ट्युशन जी फीज आहे ती 600 रुपये मंथ. आता ट्युशन बंद आहे पण मला माहिती आहे आता तेवढे लागणार, तर मी याच्यामध्ये ॲड केलं, कारण आपला जो बजेट आहे तो आता मितूच्या फर्स्ट स्टँडर्डपासून जो लागेल आपल्या स्कूलसाठी, कारण त्याची स्कूल पण आम्ही चेंज करत आहोत, त्याच्यानुसार मी हा बजेट बनवलेला आहे. आणि त्याच्यानुसार मुलांचं शिक्षण चेंज झालं, सगळं काही शेड्यूल चेंज झालं की आपले खर्च हे वाढतात, आपले खर्चसुद्धा डबल होते आणि खर्चाचं जे काही आहे ते इकडलं तिकडे होते. मग त्याच्यासाठी एवढं असं थोडंसं लिहून ठेवलं किंवा ह्यानुसार जर चाललं ना, खरंच सक्सेस आहे. मी हे सगळं स्वतः एक्सपिरियन्स घेतलेला आहे या गोष्टीचा, तेव्हाच मी तुमच्यासोबत हे काही जे आहे शेअर करत आहे, हे डबल शेअर करत आहे. कारण तेव्हाही मी शेअर केलं ना, तेव्हा एका दादाला ना खूप असा व्हिडिओ जो आहे तो आवडला, त्यांनी त्यांच्या वाईफला दाखवला आणि त्यांनी पण ते सुरू केलं. खरंच मग खूप छान वाटलं. जर आम्हाला जरी असं व्हॉट्सअप थ्रू किंवा मॅसेज थ्रू जरी असं कळवलं ना तरी मला खूप छान वाटलं. आणि दादांना ना इतकं भरभरून म्हणजे त्यांनी खरंच इतकं त्यांचं भरभरून हे केलं ना की खरंच खूप छान आहे. असं जर वहिनी एवढा विचार करत असेल की इतकं छान म्हणजे असं आहे की मग स्वतः लेडीज जर घरातल्या अशा बजेटनुसार चालत असेल, जरी नवरा कमवून आणत असेल, पण आपण जर ह्या गोष्टीचा विचार करून जर खरंच चाललं तर माणसाला कुठेच विचार करावा लागत नाही. त्यांना सगळं समजून जाते की आपली जी बाई आहे म्हणजे आपली जी वाईफ आहे ती खरंच काहीतरी म्हणजे सेव्ह करून आपल्याला देऊ शकते सेव्ह करून. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहे मी तुमच्याशी पहिलेही दाखवल्या आणि आता पण दाखवत आहे. तर बरोबर 15,750 असं होते, पण टोटल जर बघायला गेलं तर 16,000 इथे जातात जातात. त्यानंतरचा पार्ट आहे इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट कुठे आणि काय काय केलेल्या आहे त्या.
तर असं आहे इन्व्हेस्टमेंट आणि हे प्लॉट. तर हे दोन टप्पे आहे, हे पण मी तुम्हाला सांगते आता. तर इन्व्हेस्टमेंट बघायला गेलं तर आम्ही खूप मोठा असा प्लॉट जो आहे आपला, जास्त स्क्वेअर फूट नाही आहे, पण नागपूरसारख्या सिटीमध्ये, मेट्रो सिटी आहे नागपूर हे सगळ्यांना माहीत आहे. तर नागपूरसारख्या सिटीत जर प्लॉट घ्यायचं म्हटलं तर गडचिरोलीच्या रेटनुसार प्लॉट घेऊन घर बांधणं होते, एवढा महाग आहे नागपूरचा सध्या रेट. तर त्याच्यानुसार आम्ही तिथे प्लॉट घेतलेला आहे. तर आमच्या मंथली 15,000, 1500 नाही 15,000 मंथली तिथे जातात नागपूरच्या प्लॉटमध्ये. आणि त्या प्लॉट घेण्यासाठी पण आम्ही परत इथे प्रायव्हेट सोसायटीचं लोन घेतलेलं होतं, कारण जर आपण इकडे अप्लाय केलं असतं दादाच्या सर्व्हिसवर तर तिकडे खूप सारी प्रोसेस असते, खूप सारे डॉक्युमेंट जमा करावं लागते, त्याच्यामुळे प्रायव्हेट लोन घेतलेलं आहे. तर त्या लोनचे पण आम्ही 15,000 म्हणजे 15 + 15 असे 30,000 रुपये आमचे डायरेक्ट कटण्यात जाते, म्हणजे इन्व्हेस्टच झाली ती एक प्रकारची, एक प्रकारचं एक सोसायटीचं लोन जाते, ते फक्त लोनमध्ये जाते, पण ते इन्व्हेस्टसाठीच आम्ही लोन घेतलं, कारण तो परवडत होता. लोनचा जो शेकडा आहे, जो टक्केवारी आहे ती परवडत होती, त्याच्यासाठी ना म्हणजे प्लॉटमध्ये सरसकट आमचे 30,000 जातात. त्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं मी की रेंट आम्हाला इथे द्यावं लागत नाही, त्याच्यासाठी ना मी 6,000ची BC काढली आणि ह्या BCतूनच मी स्मितूची स्कूलची फीस भरते. या BC जेव्हा लागते मला तेव्हा मी स्मितूची स्कूलची फीस भरते आणि मग राहिलेले जे काही पैसे आहेत ते आता सोसायटीचं सांगितलं की जे काही लोन काढलेलं होतं तर त्या लोनमध्ये मी भरून टाकते. जर आता BC आहे 10 बायांची जर असेल तर 3 10 30 असा एक टप्पा, आणि जर 2 मिळाल्या एकसारख्या एकसारख्या तर 60,000ची BC. जर 10 महिन्यामध्ये 60,000ची BC लागत असेल तर मग 50,000 इकडे भरते, 10,000 स्मितूच्या स्कूलच्या फीजमध्ये, असं करून करून मॅनेज करते. आणि त्यानंतर स्मितूची LIC हे खूप आम्ही जेव्हा Smitu 1 वर्षाचा होता, जसं आता Ridhu पण 1 वर्षाचा झाला तेव्हा त्याचं आता कोणता प्लॅन आहे तो नाही माहिती, पण त्याचा LIC नाही काढली आम्ही, पण 2,000चाच त्याचाही एक प्लॅन काढलेला आहे जो की त्याच्या शिक्षणाच्या वयातच कामी येईल असा. आणि स्मितूची पण LIC म्हणजे स्मितूची 2,000 आणि रिधूचे 2,000 असे आमचे 2-2 हजार त्याच्यात जाते, म्हणजे हे झाले 10,000. आणि PLI जे आहे दादांची ती आता 1540 कटते, कधी 36 कटते, असा म्हणजे एक ॲप्रॉक्स नाही आहे, पण ते 1500च लिहिलेलं आहे मी, तर इतरमधून ते आता कमी जास्त होऊन जाते. आणि त्यानंतर म्युच्युअल फंड, तर हे मी स्वतःचं स्वतः भरते. माझं 1000 रुपये कधी कधी माझे जर नाही आले ओरिफ्लेमचे, जे मी ओरिफ्लेमचं बिझनेस पण करते, जास्त मोठा बिझनेस नाही आहे, पण कुठलंही जे आहे थेंबे थेंबे तळे साचे म्हणतो ना आपण, तसं असते. तर कुठल्याही कामाला कमी समजू नका. जे मी काम करते तर घरी बसून करते, फोनवरच व्हॉट्सअपवर चॅट करते. त्याच्यानुसार त्यांना काही लागत असेल, जे माझे जुने कस्टमर्स आहे त्यांना मी ते दाखवते की हे हे ऑफरमध्ये आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर सांगा. मग त्याच्यानुसार त्यांचं असते आणि ऑफरनुसार मग त्यांच्याकडून मला रिप्लाय येतो की हो आम्हाला पाहिजे, हो आम्हाला नाही पाहिजे. तर त्याच्यानुसार मग मी आपलं इन्कम जे आहे ते लावून ठेवते आणि 1000 रुपये बरोबर SIPचे माझे कटते, ते म्युच्युअल फंड आहे. आणि आता सांगते मी तुम्हाला, तर एवढं आहे आपलं monthlybudget. 16,000 रुपये पूर्ण घर खर्चासाठी जातोच. हे आपलं बेसिक खर्च आहे, याच्यात कुठेच वाचत नाही. किती इतर इतर केला आपण, म्हणजे इतर एक्स्ट्रा असं लिहून ठेवलं तरी तो खर्च हा चालला जातो, कारण पैसा आहे त्याला पाय लागतात. आणि एवढं जर लिहूनही वाचत नसेल तर कुठं आपली काटकसर कमी पडते हे तुम्ही पडताळून बघा, खरंच लिहून बघा. एक महिना त्रास होईल, एक महिना आपल्या मनासारखं नाही होत. कधीही आपण कुठलीही गोष्ट प्रॅक्टिकली करायला गेलं तर पहिल्या महिन्यात आपल्याला यश मिळत नाही, किंवा कुणाला नशिबाने मिळूनही जाते, कुणाला खरंच त्याचा आउटपुट जे आहे ते लवकर दिसते, खूप लवकर कोणाला समजते की खरंच आपण आधीपासून लिहिलं असतं तर लवकर आपल्याला लक्षात आलं असतं की एवढे वाचले आणि वाचलेल्या पैशाचं आपण काय करायचं. पण कधी-कधी खूप उशिरा ह्या गोष्टी समजते, पण खरंच लिहून बघा, लिहिल्याने खरंच वाचते. आणि त्याच्यातलं आता 16,000 इथे जाते, 30,000 पूर्ण प्लॉटमध्ये जाते, त्यानंतर 12,500 म्हणजेच 13,000 हे आपले BC झालं, LIC झालं, इन्व्हेस्ट आपलं म्युच्युअल फंड झाले, पॉलिस्या झाले, याच्या PLI झाली, याच्यामध्ये जातात. तर असं आहे पूर्ण टोटल. तर आता टोटल किती झाला हे तुम्हीच समजा, म्हणजे तुम्हीच काढा टोटल किती आहे. आणि जर वरचे जे काही 2-4 हजार पगारातले वाचत असेल तर ते जातातच जातात. शेती म्हटलं ना तर त्याच्यामध्ये पूर्ण लावावं लागतो, नाहीतर वाचले असते. पण आता वरचे जे काही वाचते पगारातले, एवढं इन्व्हेस्ट करून जर वरचे जे काही वाचले ते शेतीमध्ये जाते आमचे. आणि ते आल्यावर पण आम्हाला त्याचा फायदा होतो, असं नाही की आम्ही तिथे लावतो तर त्याचा फायदा होत नाही. तर अशा प्रकारे मी बनवते. खूप लंबा व्हिडिओ होईल त्याच्यामुळे थोडं शॉर्टली बोलते आता. तर म्युच्युअल फंड जे आहे ते मी माझं स्वतःचं स्वतः भरते, मी त्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर आता 17 एप्रिलला, येत्या 17 एप्रिलला माझा बड्डे आहे, तर त्याच्यासाठी ना आम्ही त्या पैशाचं ते आता जवळजवळ मी 5 वर्ष झाले, Smitu जेव्हा 1 वर्षाचा होता ना तेव्हाच त्याची LIC काढली आणि मग माझं पण मी प्लॅन काढला होता. कारण माझ्याही ज्या काही मी इन्कम म्हणजे बनवत आहे, बिझनेस आहे, त्यातून मलाही काहीतरी आउटपुट मिळायला पाहिजे. आणि यांचं असं होतं की काही मिळत नाही तू बंद कर. तर मी म्हटलं बंद नाही करत, माझ्याशी एक चॅलेंज करा की खरंच मी 1000 तरी रुपये वाचवून दाखवेल. आणि मग यांनी काय केलं, असे तर घरी वाचले नसते, किती आपण डब्यात टाकून ठेवले असते, इकडे ठेवले असते, तिकडे ठेवले असते, तर वाचले नसते. त्याच्यामुळे मी काय केलं, इन्व्हेस्ट करायचं म्हटलं तर डायरेक्ट एक प्लॅन काढला असं बँकेमध्ये जाऊन आणि तो होता हायब्रिडचा इक्विटी फंड. तर त्याच्यामध्ये खूप छान असं बेनिफिट मिळालं. आत्ता त्याचं 60,000चे मला 90-92 हजार मिळत आहे. तर तुम्ही बँकमध्ये जाऊन शहानिशा करा, कुणाला जर काढायचं असेल तर खरंच छान प्रॉफिट आहे. तर ते काढलं आणि आता आपली स्कूटी येणार, कारण मला ती स्कूटी जी आहे ती खूप गरजेची आहे. कारण हे जातात सारखे बंदोबस्ताला आणि आता आचारसंहिता चालू झाल्या तर बंदोबस्त पण भरपूर वाढले आणि दादांची जी ड्युटी आहे ती VIP security आहे, त्याच्यामुळे यांचे जे बंदोबस्त आहे ते कंटिन्युअसली असतात आणि मला त्या गोष्टीची खूप गरज आहे. जरी आता स्कूल संपत असेल ना तरी स्मितूला घरी ठेवायचं नाही आहे, त्याला इकडे तिकडे क्लासेस लावायचे आहे. आणि आपण जर आपल्या स्वतःच्या मुलासाठी क्लासेस लावतो म्हटल्यावर दुसऱ्यांना कोणाकोणाला म्हणणार आहे की भाऊ मला स्मितूला थोडं सोडून द्या, स्मितूला थोडं आणायला जा, कारण सगळे सगळ्यांच्या कामामध्ये व्यस्त असते. त्याच्यासाठी मग मी ठरवलं, जेव्हा मी तो प्लॅन काढला तेव्हाच मला घ्यायची होती गाडी. जर मी म्हटलं यांना, तेव्हा ॲक्टिवाची किंमत होती 75,000 5 वर्षाच्या आधी. तर मी तेव्हा म्हटलं होतं यांना की मला ॲक्टिवा घ्यायची आहे या पैशातून, म्हणजे मी या पैशातून एकतरी वस्तू हे घेईन, नाही तर एखादी सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करेल, पण गाडी घेणं खूप गरजेचं आहे आणि ती गोष्ट घेणार आहे. आणि बाकीचे जेवढे काही वरचे लागेल ते तुमचे दादा टाकेल. तर हा फायदा आहे, तुम्हीही करून बघा. थेंबे थेंबे तळे साचते. 1000 रुपये जरी तेव्हा असेल, पण आता तेवढ्या 1000 रुपयातून 1 ते 1.25 लाखाची गाडी आपल्या घरी येईल. तर 1 ते 1.25 लाख तर पूर्ण टोटल येत नाही आहे, पण 91-92 हजार म्हटलं तर 7-8 हजार रुपये टाकून 1 लाख तर होतोच होतो. तर इतका फायदा झालेला आहे आणि मला त्या गोष्टीची खरंच खूप खुशी वाटते की आपल्या काहीतरी आपण साठवलेल्या पैशातून इतकं मोठं आपण प्राप्त करत आहोत. आणि तुमच्या दादांचा खूप सपोर्ट आहे ह्या गोष्टीमागे. मी जर कोणती गोष्ट करत असेल ना तर कुठेच नाही म्हणत नाही. जर फक्त त्याचा फायदा नसेल किंवा मग फालतू जास्त चिडचिड वगैरे होत असेल तर सरळ म्हणते की बंद कर, हे यूट्यूबसुद्धा बंद कर म्हणते जास्त चिडचिड होत असेल. पण मग थोडंसं नरमाईने घेते आणि चालू ठेवते आपलं काम. आणि आत्ता एक पॉईंट राहिलेला आहे तो म्हणजे शेतीच्या पैशाचा. तर शेतीचे पैसे जे काही येते लाख 1.5 लाख अशा प्रमाणात येते, कारण 3 एकरी आहे शेती, 3 एकर शेती, तेवढं पीक आलं तर त्या पैशाचं आम्ही आलेले पैसे जेव्हा येतात तेव्हा जे काही औषधी वगैरे घेतो आपण शेतीच्या फवारणीसाठी किंवा मग मजुरी वगैरे, ते तर आपल्याला रोजदाराला आपल्या वाचले इथल्याच पैशातून द्यावं लागते. जो आपला 2000 रुपये ट्रॅव्हलिंग खर्च आहे इतर, तर त्याच्यातूनच आपल्याला द्यावा लागतो. पण जे काही बियाण्याचे पैसे असते आणि औषधीचे पैसे असते ते गावामधले लोकं काय करतात, उधारीवर देतात. मग आम्ही आलेल्या पैशातून ते उधारी चुकवतो. आणि इकडे द्यायचं म्हटलं तर स्मितूचे याच्यासाठी ॲडमिशनसाठी ते पैसे लावून ठेवतो आणि वाचलेले जे पैसे आहे ते सोसायटीमध्ये भरत आहोत. आता सोसायटी नील होत आलेली आहे, असं नाही की नील झाली, तेवढं वाचलेल्या पैशातून आम्ही सोसायटी नील करत आहोत आणि जे काही वरचे आता सोसायटी नील होईल आणि मग परत परत तेच प्रोसेस होत राहणार. तर बघू आता त्याच्या जागी काहीतरी एखादी वेगळी इन्व्हेस्ट करू, ते तुमच्याशी मी नक्की शेअर करेल. किंवा नाही जरी झाली ना तरी मग प्लॉटचं पटापट नील करू, असं करू. तर असं असते. आणि आता असं आहे आपलं बजेट. याच्याही नंतर माझं यूट्यूबचं इन्कम येईल, खूप अशी खात्री आहे मला, खरंच स्वतःवर कॉन्फिडन्स आहे इतकं ऑल is वेल की खरंच येऊ शकते आणि येणार पण, कारण येईलच, एवढं करत आहे. आता मुलं झोपले, मुलं झोपल्यावर एका आईची इच्छा असते की आपणही थोडासा आराम करायला पाहिजे, कारण आहे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहे की मुलं झोपलेत तर आपलं स्वतः मस्त आराम करतात, पण माझं तसं नाही आहे, मला काहीतरी करून दाखवायचं आहे. तर मग आता मी एवढं करत आहे, इतक्या फॅन बंद करून बसलेली आहे, स्वतःसाठीच बसलेली आहे आणि तुमचा सपोर्ट पण आहे त्याच्यासाठी, कारण तुम्ही जर माझे व्हिडिओ इतके बघत असेल आणि बघतच नसेल तर मी खरंच डिमोटिवेट होईल, आणि बघत आहे तर खरंच मोटिवेशन मिळत आहे. तर एवढं करत आहे तर मला खरंच स्वतःवर असा कॉन्फिडन्स आहे की याच्यातून काहीतरी मी करू शकेल. तेव्हा तर मी या खर्चाला एवढं तर बरोबरी नाही करू शकत, पण एक फूल नाही पण फुलाच्या पाकळी इतकी मदत होईलच होईल. तर चला इथेच मी व्हिडिओचा पण एंड करते. खूप जास्त बोलायला लागली तर खूप असे पॉईंट्स निघतात, खूप अशा मनी पण आठवते, माहीत नाही कुठून एवढं डोक्यात येते ते. तर चला इथेच ना आपला व्हिडिओ पण एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा तुम्हाला कसे कसे माझे व्लॉग्स बघायला मिळतील तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, श्री स्वामी समर्थ सर्वांना.